हो का? किती मोठं गाव आहे?
संख्या
संख्या जवळपास किती आहे?
दोन हजार तीन हजार.
असेल, मतदान अडीच हजार आहे.
मतदान अडीच हजार आहे. तुम्हाला विधानसभा कुठली येते?
निलंगा.
निलंगा का? आता कसं आहे, आम्ही प्रत्येक गावात फिरायला लागलो विचारायला लोक लोकांना. आता निवडणूक आल्यात ना, वीस तारखेला मतदान आहे. आता sambhajipatilnilangekar आणि abhaysalunke यांच्यामध्ये दोघांमध्ये लढत आहे. चर्चा कोणाची आहे सध्या इकडं?
चर्चा साळुंक्याच्या.
साळुंके.
मतदारसंघामध्ये संभाजीभैया पाटील हे शंभर टक्के मताधिक्याने निवडून येणार आहेत.
मताधिक्याने. विकास केला तुमच्या गावात?
विकास तर केलेच आहेत, वारंवार भेटी गाठी देतात आम्हाला, सारखे भेटत
आता आम्ही काय
लोकाला वरगळत्यात काही वाटलं आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. जुन्या लोकाला.
हम्म. आता नवीन बघणारी लोक.
हम्म, हम्म, हम्म.
तसं उगा अंदाज दिसला आहे.
बदल होईल वाटतंय. हम्म, हम्म. हो का? किती मोठं गाव आहे?
संख्या
संख्या जवळपास किती आहे?
पाच हजार असेल, मतदान अडीच हजार आहे.
मतदान अडीच हजार आहे. तुम्हाला विधानसभा कुठली येते?
निलंगा.
निलंगा का? आता कसं आहे, आम्ही प्रत्येक गावात फिरायला लागलो विचारायला लोक लोकांना. आता निवडणूक आल्यात ना, वीस तारखेला मतदान आहे. आता sambhajipatilnilangekar आणि abhaysalunke यांच्यामध्ये दोघांमध्ये लढत आहे. चर्चा कोणाची आहे सध्या इकडं?
चर्चा साळुंक्याच्या.
साळुंके. कसं काय?
लोक म्हणाले सोयाबीन वाढवून नाही म्हणून, भाव दिले म्हणून.
आमच्या गावात पाणी नाही मामा.
कधीपासून?
गाव बसल्यापासून. हे बघा टाक्या किती येतात बघा.
हां.
एका टाकीला पाईपलाईन कुठं नाही.
पाईप नाही, एका टाकीला पाणी नाही.
काय फरक पडत नाही, त्याला काय काय
हा, हा, हा. कधी कधीपासून पाणी नाही म्हणाला?
पाणीच नाही आमच्यात.
हां, म्हणजे प्यायचं बी नाही आणि
ते आणावं लागते, खांद्यावर आणल्यावर मिळेल.
हां.
हम्म, पण पाणी नळाला येत नाही.
पाणी नळाला. कोणतं गाव म्हणलोय?
तळेगाव.
तळेगाव आहे.
हम्म, काहीच विकास झाला नाही.
काहीच विकास झाला नाही. आता वय दिसतंय तुमचा, अनुभव बी तुम्हाला बऱ्यापैकी दिसायला, बऱ्याच निवडणुका बघितल्या असतील.
हा, बघितलं.
आताची निवडणूक आणि आधीची निवडणूक कशी आहे बरं?
आता हे टप आहे ह्या वरला काही.
कोण वाढलं वाटते बाजी?
नाही, आता बाजीचं काय टप आहे झालं, दोन्हीची टप आहे, बरोबर लेवल आहे आता. थोड्या मोठा चार दोन हजारांना मागे मोरी काहीतरी कोणतरी येईल.
तरी चर्चा कोणाची आहे सध्या?
नाही, सध्या आता ते कसं आहे, घराणेशाही म्हणून सनी चर्चा अभयचीच आहे.
abhaysalunke आहे.
काहीच नाही, तुम्ही जाऊन बघा हे टाक्या सगळ्या सगळ्या टाक्याला कुण्या तर पाणी पाईपलाईन आहे का?
हम्म, हम्म. नाही का? होय बाबा, काय पाणी भेटत नाही का?
पाणी भेटणार.
आ, तुम्ही तर आता फार लहानाच्या आता फार वय झालं जास्त, पाणीच मिळणार.
नाही, पाणीच मिळणार.
लय विकास केला म्हणे की.
आता विकास करून का करावा?
हां.
काही मोठ्या लोकांचं.
हम्म, मोठ्या लोकांचा विकास, बारक्याचा काय?
मोठ्या लोकांचा हम्म, हम्म, बारकावाचा नाही झाला. काय मग चर्चा?
असं पा इथं बसलं मस्त पारावरती आपलं झाडाखाली बसून इकडल्या तिकडल्या गप्पा. आता गाडी गेली बा ते प्रचाराची एक हम्म, प्रचाराची गेली.
हो होय.
कशी चर्चा आहे?
गाड्या इकडे गेला आता पण ती
आमचं ते साळंक्यावरच आहे.
साळुंक्यावरच आहे. वाटतंय का बाजी मारल साळुंक्या वेळेस?
हं, हं.
हम्म? होय.
आम्हाला पाणी मिळालं न मिळालं आम्हाला का करायचं?
हां
घेऊन तांब्यावर पाणी प्यायचं, कुण्या तर हॉटेलात बसून राहायचं.
हां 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 हां
आम्हाला काही जरूरत नाही. आम्हाला काही संसार करत नाही, लेकरं हरत नाही, प पालख्या बांधायचं, घागरी भरायचं नाही आम्हाला.
नातं आहेत, पोरं आहेत,
नातो पितो एक बी नाही गेले दुनियावर.
<laughs> गेले का दुनिया? कसं असतंय, आपण विकासाचं विकासावर बोलत असतो नाही का? म्हणजे विकास का आता गाव आम्ही तुमच्यापर्यंत काय येतो की बाबा गावात की तुमची समस्या लोकांपर्यंत गेली पाहिजे ना.
नाही, तुमचं हे बरोबर आहे पुसायचं नाही, बरोबर आहे. नाही, जावं जावं जावं.
आता प्रत्येक आमदार येणार, मग आता आपला गावचा सरपंच देखील आश्वासन देतोय की मी ही करतो, मी ती करतो.
हा, देते देते हा, करतो मग देतातच ना, देतात.
देतातच का? काय गावात पाणी नाही म्हणाले की मामा मग?
शेव का गावगाडा चलत राहते, कवा मिळते कवा मिळत नाही, असं राहतं.
हम्म हम्म
बरं, एवढं की पाण्याचा ताप आहे आमच्या इथं झालं एवढं शंभर टक्के.
ताप आहे, ते खांद्यावरच आणावं लागतं.
हां, कारण मजबूरला का करतात?
हम्म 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 हम्म
मजबुरी आहे का नाही? मिळालं तरच घ्यावं, मिळालं कुठला आणलं.
हे आमदार विकासावर मतं मागतात की हो, सोया केल्या, हे केल्या, ते केलं.
कोणी बोलत नाही तो साहेब आमच्यासारख्याला कोण बोलाले?
हम्म हम्म
आम्ही बोललेलं का त्यांना खरं वाटतंय का मान पडतंय का काय आमच्यापाशी असे म्हणतात त्यांनी.
हम्म हम्म हम्म
झालेच ना, म्हातारं झाले, बुद्धी नाष्ट झाले म्हणतात.
<laughs> आता abhaysalunke sambhajipatilnilangekaraमध्ये लढत आहे, कोण बरं वाटतंय आता सध्या?
होय, तर संभाजी बरा मी गेला संभाजी पाटलाच्या घरला गेला, जेवला, चहा प्याला, दहा बार गेला घरला मी त्यांच्या.
हम्म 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 हम्म
हा, माझे काही कामं बी केलेत त्यांनी, केलेत.
केलेत का? हम्म हम्म
आपल्याला मान्य आहे, चांगलं आहे तुम्हाला सांगतो मी.
हम्म माणूस ते वाढतील वाटते बाजी. हम्म
माझे काही कामं बी त्यांनी बरेच चांगले चांगले कामं केलेत.
काय मग
मी गेला त्यांच्या घरला,
हम्म गावासाठी बी करणं गरजेचं आहे की हो, आहे का नाही?
गावात बी बरा आहे असं.
गावासाठी बरं आहे. बघू अजून काही जणाला बोलणार आहोत आपण, चर्चा करणार आहोत.
ते या माणसं म्हातारे माणसं.
होय, तुम्ही इथले जाऊ का?
हो, इथलेच आहे.
काय समस्या गावात?
पाण्याची समस्या मोठी आमच्या गावात.
लय मोठी समस्या आयला. लातूरला ते रेल्वेनं पाणी आलं तर मग तुमच्या गावाला रेल्वेनं पाणी आणावं लागतं का मग आता
आमच्यात समजात मोठा विषय विषय म्हणलं तर पाण्याचा आहे आणि श- शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
पाण्याचा? हम्म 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 सरकारनं
संभाजी पाटलाचं दुर्लक्ष आमच्या गावावर खूप, म्हणजे तालुक्यावर, मतदारसंघावर खूप दुर्लक्ष आहे.
हम्म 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 बेकारी वाढल्या.
युवकाच्या हाताला काम नाही, समधी बेकारी वाढली. कुठले एम I D C नाही, काम काम करायला कुठलं पॉईंट नाही. तर समधी बेकारी संभाजी पाटलाने करून ठेवल्या तयार.
हम्म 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 बेकारी. काय तरुण दिसताय, काय वाटतंय का बदल होईल म्हणून ह्यावेळेस?
हो, माझ्या हिशोबाने तर बदल होई शंभर टक्के होणारच आहे.
बदल होईल. एकूण गावात काय काय पाणी एक समस्या आहे.
पाण्याची समस्या, बाकीची पूर्ण छोट्या मोठ्या आरोग्याच्या आहेत, पूर्ण समस्या मोठ्या आहेत आमच्या गावात.
हम्म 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 हम्म
सांगायला गेलं तर भरपूर आहे, परंतु प्रॉपर आमदारचं दुर्लक्ष खूप आहे मतदारसंघावर. हां, त्यांचं कुठलंच काम नाही.
सध्या एकूण निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या पट्ट्यात हवा कोणाची?
abhaysalunke.
abhaysalunke. वाटते बाजी मारेल मग?
हो हो, शंभर टक्के बाजी मारणार.
बाजी मारणार म्हणून. बाबा बिडी वाढायला बाबा विचार. बाबा नाव काय तुमचं?
राम मेघाजी सूर्यवंशी, गोविंद बिडी.
ही कोणती बिडी? गोविंद बिडी, दोन बिडी आहेत वाटतं का ना?
हा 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 ग ग घड्याळ बिडी होती पहिलं.
काय बा हां, घड्याळ बिडी.
हां, पाच पैशाला मिळत होती.
आता किती झालंय?
आता पंचवीस रुपये.
पंचवीस रुपयाला किती बिड्या?
हां, वीस बिड्या.
पंचवीसला वीस बिड्या. आणि पहिलं पाच पैशाला.
हां, वीस बिड्या, पंचवीस बिड्या, पंचवीस राहत होत्या.
हम्म, पण ते धूम्रपान करणं चांगलं नसतंय.
हां हां
कसं वाटतंय बिडी पिल्या? बरं वाटतंय का जरा? म्हणजे
बिडीवाले डोकं जरा शार्प राहतं आहे.
हां <laughs> सुस्त आहे.
हा, डोकं साफ राहतंय, मरायचं जवळ करायचंय.
<laughs> कसं आहे
तुम्ही गप बसा. लातूर ऑल इंडियामध्ये फिरून आलेला माणूस आहो मी.
बाबा? ऐका ना, हो का मी इकडे बोलायला.
हे कोण राजकारण नाही आहे, राजकारण आहे.
हम्म, ऐका ना, तुमचं दोघाचं राहू द्या, माझं बोला, मी आला लांबून.
हां, मग तुम्ही का बोल <laughs>
<laughs> काय झाला विकास गावचा?
हां,
विकास काय झाला गावचा? विकास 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 झाला का गावचा?
विचार
काय
गावचं लातूरमध्ये विकास आहे माझा.
इथं इथं लातूरच्या का? हे गाव नाही का तुमचं?
हा, हे गाव नाव माझं हे.
लातूरच्या का?
हां,
लातूरमध्ये कुठले आहो?
गरुड चौक, एकानी चौक, राजस्थान.
गरुड चौकात. हम्म हम्म हम्म. लातूरमध्ये कोण येणार आहे आता?
हां,
amitdeshmukh येईल का अर्चनाताई पाटील येतील?
ते कोणी काय आहे ना,
तरी अंदाज राहते की.
अंदाजा मी देत नाही कुणाला बी. हां हां,
हां, मग तुमच्या तुमच्या पैसे ठेवता. हां, गुपित मतदान आहे बाबाचं. <laughs> बाबा तुमचं नाव काय की? बरं वाटतं जरा वयस्कर माणसाला बोललं की त्या ऐकायलाच येत नाही का त्यांना? बघूत अजून काय, हां बघूत अजून काय जण अशी बोलणार आहात. हे कोणतं गाव? निलंग्या तालुक्यातील तळे तळेगाव हे गाव आहे.
जुनं सोडणार नाही.
तळेगावच आहे ना? तळेगाव निलंग्यापासून माझ्या मते वीस पंचवीस का वीस पंचवीस तीस किलोमीटरच्या हे आसपास गाव आहे. आणि या गावामध्ये आपण लोकांना बोलतोय, चर्चा करतोय. एकूणच लातूर जिल्ह्यातील साही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण फिरतोय. साही विधानसभा मतदारसंघातल्या एकूणच लातूरकरांचा कोल, त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचा कोल. आता निवडणुका जी होत असतात ते विकासावरती होत असतात, विकासावरती मतं मागितले जात असतात. मात्र या राजकीय खिचडीनंतर किंवा राजकीय परिस्थितीनंतरची ही दुसरी निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक झाली. आता हे सगळे बाबा बसले होते. हे तळेगाव आहे. तळेगावामध्ये विद्यमान आमदारांनी विकास केला आहे की नाही केला आहे हे लोकांच्या तोंडातून आपण ऐकलो आहे. पण एकूणच सध्या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये टप्प लढत होणार आहे. निवडणुका जवळ आल्यात, तारीख आहे ते वीस तारीख मतदानाची आणि तेवीस तारखेला पण त्याचा निकाल आहे. तुमचं नाव काय? इथले जाऊ काय करता आपण?
शे शेती करतोय.
किती आहे शेत?
आहे सतरा अठरा एकर शेत आहे.
सतरा. चांगलं आहे. ऊस वगैरे लावला का मग?
ऊस नाही.
ऊस नाही. काय दिलं सरकारला? सरकारनं शेतकऱ्यांना काय दिलं?
सरकारने ते दोन हजार रुपये चालू केले शेतकऱ्याला आणि विशेष म्हणजे एक रुपयामध्ये पीक विमा केलेला आहे.
हम्म. हम्म.
हे एक सरकारचा मोठा आधार आहे शेतकऱ्याला.
हम्म. हम्म, हम्म,
आता माझ्यासारख्या शेतकऱ्याला जर बघायला गेलं तर पेरणी केल्याच्यानंतर एकही रुपया शिल्लक राहत नव्हता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पैसे विमा भरायला सुद्धा शेतकऱ्याकडे पैसे राहायचे नाही.
पैसे नाहीत. हम्म.
तर त्याच्या माध्यमातून एक एक रुपया म्हणजे कसंही भरू शकतं विमा, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे एक मोठा सरकारचा शेतकऱ्याला आधार आहे.
कसं आहे निलंगा विधानसभा चर्चा कोणाच्या
आणि निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये संभाजीभैया पाटील हे शंभर टक्के मताधिक्याने निवडून येणार आहेत. हां, विकास तर केलेच आहेत, वारंवार भेटीगाठी देतात आम्हाला, सारखं भेटत राहतात.
मताधिक्याने विकास केला तुमच्या गावचा? हम्म. आता आम्ही काही जणांशी बोललो, ते म्हणले की येत नाही तर दुर्लक्ष प्रत्येकाचं वैयक्तिक.
हां, नाही आता ते पब्लिकचं ज्याच्या त्याचं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे. तर आता आता आम्ही तरुण पिढी तर संभाजीभैयाच्या पाठीमागं आहोत.
हम्म, हम्म.
हां,
संभाजीभाई पाटील. काय वाटतं कोणतं सरकार बरं आहे, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास महायुतीच सरकार बरं आहे, कारण या ठिकाणी महिलाचा विचार केला जातो आहे.
हम्म, हम्म.
हां, तर बघा आतापर्यंतच्या काळ कालामध्ये ला लाडकी बहीण योजना आली, पण आतापर्यंत ह्या मागल्या सरकारनं काही महिलेला काही दिलं आहे का?
लाडकी बहीण पण आणली ना. हम्म. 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 हम्म.
पन्नास टक्के सवलती दिल्या ह्याने बसला, एस टीला पन्नास टक्के सवलती दिल्या.
हम्म. एस टीला आता आता तर मोफतच करणार म्हणतात जाहीरनामा
आत आता तर मोफतच करणार आहे, पण पन्नास टक्के तर आजच्या तारखेत तर पन्नास टक्के आहे.
पन्नास टक्के.
हां, आणि कालची कालची मोदी साहेबाची एक हे आहे की स्टेटमेंट आहे की सहा हजार यावर्षी शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार भाव करणार आहे असं असं हां.
हम्म. एकूणच महायुती सरकार म्हणतात. हम्म. हम्म. बाबा या इकडं. हा सहा हजार भाव. थोडं बाबाशी बोलतो. काय नाव आहे की काय हे गुटखा का?
मला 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 काही कळणार बोलायचे ते माणसाचं नाही.
हो कळायचं काय आपल्याला काय हो का आपण शेताचं तर बोलू शकतो, कळायचं काय त्याला शेतात काय भाव आहे सध्या चालू सोयाबीनला?
शेतात का भाव आता हायच चार चार हजार चाललंय.
हम्म. सोया परवडतं का सोयाबीन शेतात चार हजारानं?
का परवडते?
हम्म.
परवडणार म्हणूनच बोंबल्यात का लोक.
परवडणार म्हणूनच बोंबला देत.
मग
हम्म. ते हे थोडं थांब, गुटखा आमच्या कॅमेऱ्यावर पण आज बरं दिसत नाही असं.
राहू द्या आता नका.
<laughs> कसं आहे विधानसभेत चर्चा कशी आहे?
बरं आहे.
हा का काय म्हणाल?
काँग्रेस टाका म्हणलं. काँग्रेस काँग्रेस म्हणलं बोलले.
काँग्रेस म्हणायला लागलेत.
हम्म.
हम्म. विद्यमान आमदारांनी काय केला का विकास इकडं?
बक्कळ केलं विकास, काय केलं विकास म्हणतर म्हणाला का काँग्रेस काय काँग्रेसला म्हणतात लोक.
काँग्रेसला म्हणजे आता दोन टर्म ह्याच्यात बोलायला वाटतं, विकास केला नाही असं म्हणायचं मग तुमचं मत नाही का?
हम्म. नाही नाही, आपण जास्त्याचं मन आहे हो, कोण कोणाला टाकते काय बी कळणार ह्याच्यातलं.
हम्म, हम्म. काय ग्रामपंचायत कर्मचारी का सदस्य आहात?
काही नाही, मी होतो होतो तर होतो, मी नाही आता ते काय
हम्म, हम्म, हम्म. आताचा काळ कसा आहे? तुमचा काळ जरा बरा असेल माझ्यामध्ये, राजकारण खूपच खिचडी झाली. हा <laughs> बाबा बोलत नाही तर
काय काय नाही, तिकडे बोला ते मला सुधरत नाही.
राजकारण म्हणजे काय
ते का ते सरपंच आहे
अजून.
भाव नाही.
हा
तिकडे बोला ते.
त्या हॉटेला जावा.
आम्ही इथले नाही प्रॉपर.
हो का?
तुम्ही कुणा गावच्या?
सैदपूर, सैदपूरला या बोलतो.
कुठलं कुठलं आहे सैदपूर?
हो का, इथंच आहे, पाच सात दहा किलोमीटर आहे.
सैदपूरच्या हो का?
हां, विकास ना विकास काय बी नाही.
हा विकास नाही.
हम्म. हम्म.
हम्म.
सगळं खोटं नाही,
एखादला विकास
सगळं खोटं.
खरं सांगाय भाव नाहीत नाही काही नाही. तू सोयाबीनला भाव नाही, कशाला भाव नाही.
सोयाबीनला भाव नाही पिऊ
हां हां, शेतकरी आहोत.
हम्म हम्म. शेतकरी आहात का? ते सरकार तर शेतकऱ्याचं होतं पण की सर्वसामान्याचं.
मान्य आहे, गोड्या तेलाचा डबा पंचवीसशेला पंचवीसशेला पंधराशेचा पंचवीसशेला झाला आहे.
लाडकी बहीण दिली की दीड हजार रुपये.
हां, लाडकी बहीण ती घेतला तर लाडकी बहीण का करते?
हम्म हम्म.
लाडकी बहीण आपली नव्हती, उगी सगळं खोटं आहे.
सगळं खोटं आहे.
हम्म.
तुमच्या गावात चर्चा कोणाची आहे?
असेच नाही हो का, ही बोलले तेच आहे.
म्हणजे काय नेमकं?
नेमकं काय अर्धा अर्ध फिफ्टी फिफ्टी.
Fifty fifty.
हां,
कोण मारलं वाटतंय बाजी निलंगा का? निलंग्याकडे बऱ्याच जणांचं लक्ष आहे हो.
आता आ आता नाही कसं आहे, जुन्या लोकाला वर्गळत्यात काही वाटलं आम्हाला.
हम्म हम्म हम्म.
जुन्या लोकाला.
हम्म.
हम्म, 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 हम्म.
आता नवीन बघणारीत लोक. तसं उगा अंदाज दिसला आहे.
बदल होईल वाटतंय.
हम्म.
हम्म, हम्म.
म्हणजे यांच्या विकासामुळे बरं नसता चांगलीच कार्यकर्ते ती आणि कार्यकर्त्यामुळं ही उलाले विकासामुळं.
हम्म, हम्म,
नुसता कार्यकर्ता चांगला आहे, मस्त सगळं चांगलं आहे.
हम्म, हम्म.
ही विकास कुठला हुलाला इथं?
हम्म, विकासच नाही.
आणि विकासाचा
निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये
हां, नि निलंगा विधान ह्याच्यामध्येच येते निलंगा.
बाबा बाबा खूप त्या सांकेतिक भाषेमध्ये सांगितलेत की बुवा आता जुन्याला बदलायचं आहे, आम्हाला नवीन आणायचं, असं काय त्यांचं म्हणणं आहे. तर एकूणच आपण हे निलंगा विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे.
मी शेतकरी आहे.
शेत किती आहे शेत?
शेत आहे पाच सहा.
सरकारनं काय दिलं शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला म्हणजे आता या अतिवृष्टीची मदत दिली आता या सरकारनं. के वाय सी झाल्या चार दिवसात पैसे जमा होतील खात्यावरती.
हम्म, हम्म,
परत दोन हजार चौदापासून मोदी सरकारनं शेतकऱ्यासाठी पहिल्यांदाच वर्षाला म्हणजे सहा सहा हजार द्यायचं चालू केलं.
हम्म,
त्याला जोड म्हणून इथल्या राज्य सरकारनं पण सहा सहा हजार चालू द्यायला चालू केलं. त्यामुळं शेतकऱ्याला म्हणजे एका शेतकऱ्याला बारा हजार वर्षाला भेटत आहे.
महायुतीवर एकूणच खुश दिसताय तुम्ही.
सरकारच्या कामाचा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिलांना एक हातभार झाला आहे आर्थिक गोष्टीचा.
राजकारण बऱ्यापैकी माहीत दिसते तुम्हाला, कसं इकडली हवा सध्या?
हा म्हणायला दोन टर्म आमदार राहिलेले संभाजी पाटील यांचं म्हणजे सत्तेत असताना राज त्यांच्यासोबतच्या म्हणजे सरकारने बऱ्याच समाजकाल म्हणजे
तुमच्या गावात काय विकास झाला का?
आमच्या गावात विकास म्हणजे हां आता जलयुक्त आपलं जलजीवन मिशन अंतर्गत सव्वा कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारचा आलेलाच आहे.
हम्म, हम्म.
त्या योजनेतून गावामध्ये पाईपलाईन झाले.
पाण्याचा प्रश्न तुमच्याकडे फार गंभीर आहे असं म्हणलं.
गंभीर आहे, पण त्यासाठी तर हे व्हावं म्हणूनच मोठी एवढी मोठी रक्कम दिलेली आहे. टाकीचं काम पूर्ण झालं आहे, पाईपलाईन झाले.
हम्म.
आता त्या गुत्तेदारनं म्हणजे विहीर वगैरे काढलेले नाही. जर ते जर गोष्टी झाल्या तर पाणी बऱ्यापैकी होऊ शकतं.
म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणा की.
हां, आतापर्यंत आमच्या भौगोलिकदृष्ट्या गाव खडकाळ माळ रानावर असल्यामुळं पाणी नव्हतं, पण त्यासाठी एवढी मोठी निधी
हम्म. हम्म. खांद्यावरच आणावं लागते म्हणे पाणी.
नाही, आता नळाला येत आहे सध्या, पण उन्हाळ्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे आमच्या इथं.
हम्म.
तर ते सव्वा कोटीचा निधी म्हणजे साधी गोष्ट नाही.
पाणी टंचाई. हम्म, हम्म.
पन्नास वर्षात पण दहा लाख कधी पाण्यासाठी आले नाहीत सरकारचे.
हम्म, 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 हम्म.
तर नवीन पाईपलाईन चर्चा संभाजीराव पाटलाचीच आहे.
चर्चा कोणाची आहे सध्या निलंगा? संभाजीराव पाटील. परत एकदा संधी मिळेल?
नक्कीच कार्यकर्त्याचे त्यांच्या मागं म्हणजे बऱ्याच जणांचा विश्वास आहे. भागामध्ये हायवेचे बरेच रस्त्याचे कामं झाले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
गाव तिथं त्यांच्या फंडामधून बरेच विकास निधी भेटलेला आहे.
विकास निधी भेटलेला.
हां, त्यामुळं संधी परत एकदा त्यांना भेटेल.
प्रत्येकाचं मत जाणून घेतोय आपण, प्रत्येकाशी बोलतोय. एकूणच अजून काही लोकांशी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत आणि एकूणच विकास कसा झाला किंवा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आपण सगळ्या गोष्टी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बघूयात अजून काही गावामध्ये.